काय म्हणता भावांनो, मी झालो होतो फाट्यावर. फाट्यावर गेलो होतो तरी टरबुजं गिरबुजं दिसले मला. टरबुजं पाहिले. टरबुजं काही मला सस्ते होते बा. पुरं फाटा पाहून राहिलो, फाटा दाखवून राहिलो पब्लिकला. तेवढ्यात मला माझ्या मित्राचा फोन आला. तो म्हणे शिवाजी कॉलेजवर ये. मी शिवाजी कॉलेजवर जायसाठी निघलो. माझा जुन्या रस्त्याने निघलो मलकापूर जुन्या रस्त्यावरून सीधं सरळ आलो पुढे तर डायरेक्ट मशानभूमीवर निघलो मी. मशानभूमीतून जाता जाताच मला लालपरी दिसली. लालपरी गेली निघून. मग लालपरी निघून गेल्यावर मग मी सीधा शिवाजी कॉलेजच्या रस्त्यावर आलो. शिवाजी कॉलेज आहे बा, शिवाजी कॉलेज आहे आमचं मोताळ्यातलं. तुम्ही कधी शिवाजी कॉलेजवर ॲडमिशन करा, एकदम भारीशी जागा आहे शिवाजी कॉलेज. हे अंदरचा पुरा व्ह्यू आहे, पुरा अंदरचा एकदम शांत लागते अंदर गेल्यावर. आम्ही तडून बागेत जायचा विचार केला, मग बागेत गेलो. याडी झाडं गिडं लावले होते, हर प्रकारचे झाडं पाहिले आम्ही नडी. नवीन नवीन झाडं आहे सगळे, मेहंदीचे झाडं, नवीन नवीन झाडं एकदम. आम्ही सगळ्या प्रकारचे झाडं पाहिले कोणचे कोणचे झाडं आम्ही नाव बी वाचले, पण नावं काही जास्त सांगू नाही शकत एवढ्या याच्यामध्ये. मग नावं गिवं पाहिले. हे पाहिलं आम्ही नडी काय होतं हे पाहिलं तरी मला दिसली हिरवा हिरा की काय आहे ते समजलंही ना बा, हिरा की काय आहे तर. मग तडून आम्ही डबल झाडं पाहिले. झाडं गिडं पाहता पाहताच आम्हाला लय टाईम झाला होता. मग आम्ही सगळे झाडं पाहिले तरी एकदम पूर्ण झाडं तुम्ही नक्की पाहिले असतील तर सांगा. मग हे फळ कोणचं होतं काय माहिती, त्या फळाचं नाव सांगा कमेंटमध्ये. तडून कमळाचं फुल पाहिलं, कमळाच्या फुलाचं नुसते काही चालू होती अजून. मग आता चाललो तुम्ही घरी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.